तेल टाकलंय बघून येत. काही अद्रक आणि लसणाची पेस्ट आहे. चिकन टाकायचं मध्ये. मीठ, हळद, आता याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. चिकनचं कालवण आज जुन्या पद्धतीनं. परत झाकायची. परातीत पाणी ठेवायचं गरम करायला आणि हेच पाणी चिकनच्या भाजीत टाकायचंय. चिकनच्या कालवणाला खोबरं किसून घ्यायचंय आणि ती फोडणी द्यायला अद्रक लसणाची पेस्ट ठेवली थोडी. खोबरं किसून घेतलंय, अजून खिसायचंय. परातीत ठेवलेलं पाणी कडक झालं एकदम, वाफा निघाल्यात एकदम फर्स्ट क्लास पैकी. ते बघून टाकून घेऊ पाणी आता. आता या चिकनला चांगलं शिजू द्यायचंय. अजून थोडं पाणी ठेवलंय. जेवढी भाजी करायची आपल्याला तेवढं पाणी ठेवायचं परातीत गरम करायला आणि हळूहळू टाकत राहायचं.
बघा दोनदा पाणी टाकले मध्ये, एवढीच भाजी करायची आहे. चिकन चांगलं शिजायला लागलंय. शिजलं का ते बघायचंय. कडक आहे ते, गरम आहे. शिजलंय चिकन. आता याचं कालवण करू. चिकनच्या कालवणाला पीठ भाजून घ्यायचं बाजरीचं. तेल टाकले तव्यावर. बाजरीचं पीठ एकदम भारी भाजलंय. भाजलेलं बाजरीचं पीठ आहे ना, परातीत काढून घ्यायचं. ही उकड ठेवायची खायला. चिकनचं कालवण आहे आज एकदम भारी. हो काय बाजरीचं पीठ भाजून घेतलं होतं ना, तर हो का त्याच्यामध्ये थोडं सूप टाकायचं आहे असं. हो काय बाकीचं सूप राहिलेलं उकडीमध्ये टाकून द्यायचं. हो काय घरगुती काळं तिखट आहे, एक चमचा टाकलाय बाजरीच्या पिठामध्ये. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं तिखट आणि पीठ बी चांगलं त्या सोपामध्ये मिक्स करून घ्यायचंय. हो काय अद्रक आणि लसणाची पेस्ट आहे, खलबत्त्यात कुटून घेतलेली ही अद्रक लसणाची पेस्ट.
अद्रक लसूण आणि खोबरं भाजलं की नाही ते आपण यासवर बनविला होता ते टाकायचा. बघा काळं तिखट टाकायचं आहे थोडं वरून अजून. बाजरीचं भाजून टाकलेलं पीठ होतं ना ते चांगलं असं शिजू द्यायचं आहे. तसं भाजून घेतलं आपण, त्याच्यामुळे लवकर शिजणार आहे ते. लगेच घट्टपणा यायला त्या पिठाला. पीठ चांगलं आटरलंय. हे बघा, चिकन टाकायचं मध्ये. हे बघा, एकदम झटपट आणि साधी आणि सोपी रेसिपी आहे चिकनचं कालवण. हे बघा, एवढी उकड आणि सूप भाताभर खायला ठेवलंय. आता ह्याला चांगली अशी खळाखळा उकळी फुटू द्यायची आहे, मग आपलं चिकनचं कालवण तयार होणार आहे खायला. हे बघा, चिकन मसाला आहे. आहा, कसला भारी बेत आहे आज. उकळी फुटली या चिकनच्या कालवणाला. ये बघा मंडळी, एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे, एकदम भारी. तर मंडळी, बाहेर मस्तपैकी पाऊस पडतोय आणि असं चिकनचं कालवण आहे. तर या मग चिकनच्या कालवणाला असा दणका हाणायला. आगा गा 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 गा.